नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आज आलेले जे काही शासन निर्णय आहे, सर्वच्या सर्व जी आर जे काही आहे ते सर्वच आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण जी आर आपण पाहूयात. सर्वात पहिले जो काही जी आर आलेला आहे तो म्हणजे की उद्योग, ऊर्जा व कामगार विभागातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, अधीक्षकीय उद्योग अधिकारी गट अ या संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार तेवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की एकोणतीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आजच आलेला शासन निर्णय आहे हा. चला तर मित्रांनो पाहूयात यानंतरचा आलेला जी आर. यानंतरचा जो काही शासन निर्णय म्हणजे जी आर आला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फे आला आहे. त्याचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की नागपूर विभागातील नायब तहसीलदार या संवर्गातील तदर्थ पदोन्नत्या नियमित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकोणतीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचाच हा शासन निर्णय आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. मित्रांनो, याबद्दलचे जर का तुम्हाला जी आरची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी या सर्व जे काही जी आर आहे हे सर्व त्या ठिकाणी अपलोडही केले आहे. तुम्ही ती-, तुम्ही तेथून डाउनलोड हे करू शकता. चला तर मित्रांनो पाहूयात यानंतरचा जी आर. यानंतरचा जो काही जी आर आला आहे तो म्हणजे की महसूल व वन विभागातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता अव्वल कारकून व मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गातील निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियमित पदोन्नती कोट्यातील रिक्त पदावर तसेच सरळ सेवेच्या कोट्यातील पदांवर तदर्थ पदोन्नतीचे पदस्थापना देण्याबाबत नागपूर विभाग. आपण या ठिकाणी पाहू शकता जी आर दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी आला आहे. चला तर पाहूयात यानंतरचा जी आर. यानंतरचा जो काही जी आर आला आहे तो म्हणजे की महसूल व वन विभागातर्फेच आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की अव्वल कारकून व मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गातील निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियमित पदोन्नती कोट्यातील रिक्त पदावर तसेच सरळ सेवेच्या कोट्यातील पदांवर तदर्थ पदोन्नतीचे स्था-, पदस्थापना देण्याबाबत हे कोकण विभागाचा आहे मित्रांनो. आणि आ-, अगोदर जो पाहिला होता आपण तो नागपूर विभागातील होता. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता, जी आर दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच हा शासन निर्णय आला आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. या संपूर्ण जी आरची पी डी एफ ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरही टाकली आहे, त्याबद्दलची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. पाहूयात यानंतरचा जी आर.
यानंतरचाही जो काही जी आर आहे तो म्हणजे की महसूल व वन विभागातर्फेच आला आहे. नाशिक विभागातील तदर्थ पदोन्नतीचे कार्यरत नायब तहसीलदार यांची सन दोन हजार वीस ते एकवीस या निवड सूची वर्षात सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदांवर तदर्थ पदोन्नतीचे पुढे चालू ठेवण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता एकोणतीस एक दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय म्हणजे आत्ताच हा शासन निर्णय आला आहे. पाहूयात यानंतरचा शासन निर्णय. हाही जो काही जी आर आला आहे मित्रांनो तोही महसूल व वन विभागातर्फेच आला आहे. त्याबद्दलचे शीर्षक पाहूयात. नाशिक विभागातील नायब तहसीलदार या संवर्गातील तदर्थ पदोन्नत्या नियमित करण्याबाबत निवड सूची सन दोन हजार वीस ते एकवीसची आहे. मित्रांनो, याबद्दलचा जो काही जी आर दिनांक आहे तो म्हणजे की एकोणतीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की हाही आत्ताच आलेला जी आर आहे आणि लगेच तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर पाहूयात यानंतरचा जी आर. यानंतरचा जो काही जी आर आहे मित्रांनो हाही महसूल व वन विभागातर्फेच आला आहे. याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की अव्वल कारकून व मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गातील निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियमित पदोन्नती कोट्यातील रिक्त पदावर तसेच सरळ सेवेच्या कोट्यातील पदांवर तदर्थ पदोन्नतीने पदस्थापना देण्याबाबत. या ठिकाणी आपण पाहू शकता की हाही जो काही जी आर आहे तोही नाशिक विभागाचाच हा जी आर आहे. आपण जी आर दिनांक पाहू शकता की एकोणतीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आज आत्ताच हा जी आर आला आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. याबद्दलची जी काही पी डी एफ आहे आपले जे काही टेलिग्राम चॅनल आहे एम एच जी आर त्यावर तुम्हाला ही मिळून जाईल. चला तर पाहूयात यानंतरचा जी आर. यानंतरचाही जो काही जी आर आहे मित्रांनो शासन निर्णय आहे तोही महसूल व वन विभागातर्फेच आला आहे. या ठिकाणी आपण शीर्षक पाहू शकता की श्री निलेश शशांक वाघमारे तत्काळ निवासी नायब तहसीलदार तहसील कार्यालय श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर यांना शासन सेवेत पुनर्स्थापित करून पदस्थापना करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे, म्हणजे की आत्ताच हा शासन निर्णय आला आहे. चला तर पाहूयात यानंतरचा जी आर. आजचा जो काही नववा जी आर जो काही आला आहे नवव्या क्रमांकाचा तोही आपण पाहू शकता. या ठिकाणी विभागाचे नाव की महसूल व वन विभागातर्फेच आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता नायब तहसीलदार पदावर पदोन्नतीने दिलेल्या पदस्थापनेत अंशतः बदल करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की अमरावती विभागातील हा जी आर आहे. जी आर दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता की एकोणतीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आजच हा शासन निर्णय आला आहे. चला तर पाहूयात यानंतरचाही जी आर.
यानंतरचा जो काही दहाव्या क्रमांकाचा जो काही जी आर आला आहे तो म्हणजे की महसूल व वन विभागातर्फेच आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की नायब तहसीलदार संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदलीने पदस्थापना नाशिक विभाग. म्हणजेच आपण या ठिकाणी पाहू शकता की नाशिक विभागातील हा जो काही आहे तो जी आर आहे आणि महसूल व वन विभागातर्फे आला आहे. आपण जी आर दिनांक पाहू शकता की एकोणतीस एक दोन हजार चोवीस म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच हा शासन निर्णय आला आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. याबद्दलची पी डी एफ ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर पाहूयात यानंतरचा जी आर. आणि हा जो जो काही जी आर आहे मित्रांनो, हा आपण पाहू शकता की हा शेवटचा जी आर आहे आपला. आणि याचा जो काही विभाग आहे तो म्हणजे की शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा आला आहे. याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की शालेय शिक्षण विभागाच्या ई गव्हर्नन्स प्रकल्पाअंतर्गत विविध प्रकल्पांच्या कामाकरिता एन आय सी पुणे येथे अठ्ठावीस संगणक, दहा लॅपटॉप, चार प्रिंटर कम स्कॅनर खरेदी केलेल्या देयकातील रक्कम अदा करण्यास मंजुरी देण्याबाबतचा हा जो काही शासन निर्णय आहे, जी आर आहे, तो आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की एकोणतीस एक दोन हजार चोवीस म्हणजेच की एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे आत्ताच हा जी आर आला आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ही आपला एम एच जी आर म्हणून जे काही आपले टेलिग्राम चॅनल आहे त्यावर आपण दिले आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. म्हणजे तुम्ही संपूर्ण जी आर हा त्या ठिकाणी पाहू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही जी आर आहे, व्हिडिओ आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन नवीन अपडेटेड जी आर बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आरसोबत. तोपर्यंत धन्यवाद.